तितक्यात कोकिळाच्या मागं उभी असलेली ती सलवार कमीजमधली चष्मिश तरुणी एक पाऊल पुढं टाकत राजीव गांधींच्या दिशेने सरकली. उपनिरीक्षक अनुसयानं पटकन हाताने तिला रोखलं, पण राजीव गांधींनीच तिला येऊ दे अशी खूण करत अनुसयाला शांत हो असं सांगितलं. मग अनुसया किंचित मागं सरकली आणि ही तरुणी पुढं आली. आता राजीव गांधींच्या अगदी पुढ्यात ती उभी राहिली. तिनं तो चंदनाचा हार राजीव गांधींच्या गळ्यात घातला. त्यांच्या पायाला हात लावण्यासाठी ती खाली वाकली आणि अचानक कान बधीर करून टाकणारा आवाज झाला. राजीव गांधी जिथं उभे होते तिथं आगीचा लोळ उसळला. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या हत्येचा हा सुन्न करणारा प्रसंग. 21 मे 1991 लोकसभेच्या निवडणुकांचा तो काळ होता आणि राजीव गांधी झंझावाती प्रचार करत होते. आणि असाच एका त्यांच्या काँग्रेस पक्षाच्या एका उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी ते चेन्नईला गेले असताना एका मानवी बॉम्बनी, ह्युमन बॉम्बनी त्यांची हत्या घडवली. हा प्रसंग समजल्यानंतर DR Karthikeyan, जे या पुस्तकाचे लेखक आहेत, यांना बोलवण्यात आलं तपासाकरिता की हत्या कोणी केली याच्यासाठी. DR Karthikeyan हे त्या काळी केंद्रीय पोलीस दलाचे सदर्न कमांडचे प्रमुख होते, CRPFचे प्रमुख सदर्न कमांडचे होते. त्यांनी खरं तर त्यावेळेस सांगितलं की त्यांच्यापेक्षा अनेक वरिष्ठ अधिकारी आहेत आणि त्यांच्याकडं हा तपास सोपवला जायला हवा. पण अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हा तपास नाकारला होता. त्याचं प्रमुख कारण नंतर त्यांना असं सांगण्यात आलं होतं की हा तपास जर अयशस्वी ठरला आणि मारेकऱ्यांपर्यंत जर पोचता नाही आलं तर इनएफिशियंट किंवा त्यांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह उभं राहिलं असतं. आणि समजा तपास यशस्वी झाला असता आणि मारेकरी सापडले असते तर त्या मारेकऱ्यांपासून किंवा त्या मारेकऱ्यांच्या संघटनेपासून त्या अधिकाऱ्याला आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाला आयुष्यभराचा धोका निर्माण झाला असता. त्यामुळं कुठलेच वरिष्ठ अधिकारी हा तपास स्वीकारायला तयार नव्हते. पण DR Karthikeyan यांनी हा तपास स्वीकारला आणि तपासाला चेन्नई इथं येऊन तपासाला सुरुवात केली. सुरुवातीला तर त्यांना काहीच दिशा सापडत नव्हती आणि त्यांनी अनेक अंगाने तपास करत होते की कुठून तरी काहीतरी धागादोरा मिळेल. तर जिथं हा बॉम्बस्फोट झाला तिथं एक त्यांना कॅमेरा सापडला होता. त्यातले रोल्स ज्यावेळेस डेव्हलप केले त्यावेळी असं कळलं की त्या फोटोंमध्ये एक पांढरा कुर्ता पायजमा घातलेला एक व्यक्ती आहे ज्याची नोंद जखमींमध्ये सुद्धा नाही आणि मृतांमध्ये पण नाही.
इथून पुढं त्यांचा खरा तपास सुरू झाला. तपासाला गती मिळत गेली. त्यांच्या तपासात अनेक अडचणी आल्या. एकतर ही जी संघटना आहे, ह्या संघटनेचे जे कार्यकर्ते होते ते गळ्यात नेहमी सायनाईडची कॅप्सूल बाळगायचे. त्यामुळं कधीही त्यांना पकडायला गेलं आणि ते विरोध करायचे आणि जर ते हाताला लागतायत असं वाटलं तर ते सरळ सायनाईडची कॅप्सूल चावून स्वतःला संपवायचे. त्यामुळे त्यांच्यापर्यंत पोचणं हे अतिशय अवघड काम होतं कार्तिकेयन यांच्यासाठी. तरी पण कार्तिकेयन यांनी तपासाला सुरुवात केली आणि प्रगती करत शेवटी मारेकऱ्यांपर्यंत यशस्वीपणे पोचले. आणि त्यांनी नुसतं मारेकऱ्यांपर्यंत नाही पोचले तर पुरावे, साक्षीदार आणि कागदपत्र याचं अतिशय भक्कम पुरावा त्यांनी कोर्टात सादर केला आणि मारेकऱ्यांना न्यायालयीन प्रक्रियेमधूनच शिक्षा मिळवून दिली. हा जो तपास होता हा अतिशय दमवणारा, थकवणारा होता. अनेक अडचणी त्याच्यामध्ये होत्या, तरी त्यांनी तो पूर्ण केला आणि मग अनेकांच्या आग्रहाखातर त्यांनी हे पुस्तक लिहिलं. पुस्तकाचं नाव आहे शोध राजीव हत्येचा. हे पुस्तक लिहिताना त्यांनी काही गोष्टी अतिशय कटाक्षाने पाळलेल्या आहेत, ज्या मला स्वतःलाही खूप आवडल्यात. तांत्रिक बाबी ज्या हातात आल्या किंवा तांत्रिक पुरावे जे हातात आले त्याच्या अनुषंगानं फक्त त्यांनी तपास केला आणि न्यायालयीन प्रक्रियेत ते पुरावे सादर केले. त्याचे होणारे म्हणजे हत्येमागची पूर्वीची काय कारणं होती किंवा त्याचे काय परिणाम झाले, राजकीय म्हणा किंवा इतरही जे परिणाम झाले, देशांतर्गत राजकारणात बदल घडले किंवा काँग्रेस पक्षाचे त्यावेळी अध्यक्ष होते, मग काँग्रेस पक्षात काय बदल घडले, ह्याचा कुठलाही त्यांनी विषय त्यात घेतलेला नाही आहे. केवळ तपास आणि तपास एवढाच त्यात नमूद केलेला आहे. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा, कारण अशाच प्रकारच्या दोन हत्या ह्या इतर देशांमध्ये घडलेल्या आहेत. एक म्हणजे अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष JF. Kennedy यांचाही हत्या अशीच झाली होती आणि पाकिस्तानच्या पूर्व प्रधानमंत्री बेनझीर भुट्टो यांचीसुद्धा अशाच प्रकारे हत्या करण्यात आली होती. भुट्टोंचे मारेकरी कधीच सापडले नाहीत आणि JF. केनेडींचे मारेकरी सापडले, पण अनेक संघटना किंवा अनेकांचं असं म्हणणं होतं की जे मारेकरी पकडले गेले ते खरे मारेकरी नाही आहेत, खरे मारेकरी सुटून गेलेत आणि हे नुसतेच त्यांना पकडण्यात आलेलं आहे. पण असं राजीव गांधींच्या बाबतीत नाही घडलं. त्यांचे खरे मारेकरी पकडले गेले आणि न्यायालयीन प्रक्रियेतून त्यांना शिक्षा मिळाली. तर हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. तपास कशा त्यांनी पद्धतीनं केला, त्यांना काय अडचणी आल्या आणि शेवटी त्यांना काय हाताला लागलं, किती मारेकरी त्यांनी पकडले आणि त्यांना काय शिक्षा झाल्या, हे तुम्ही नक्की वाचा. तुम्हाला हे पुस्तक नक्की आवडेल आणि हे पुस्तक तुम्ही वाचून झाल्यानंतर तुमचा अभिप्राय मला कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.